सकल आदिवासी समाजातर्फे दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी नाशिक येथील तपोवन मैदान ते आदिवासी विकास भवन पर्यंत भरपावसात उलगुलान जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात बिरसा करे उलगुलान, उलगुलान, बाह्यस्त्रोत, खाजगीकरण बंद करा, पेसा पदभरती झालीच पाहिजेत, आदिवासी कर्मचाऱ्यांना हजर करा, आदिवासींना न्याय द्या, न्याय द्या, आरक्षण आमच्या हक्काचे नाही कुणाचे बापाचे, हम हमारा हक मानते, नहीं किसी से भीख मांगते, आदिवासी विकास मंत्री अशोक उईके हटाओ, आदिवासी विकास मंत्री मुर्दाबाद, नेमका पत्ता कडवा हई, आदिवासी विकास मंत्री हई, अशा जोरदार घोषणा देत बिरसा फायटर्सने आक्रमक भूमिका घेतली. या मोर्चात क्रांतीवीर बिरसा मुंडा यांची मुख्य भूमिका बिरसा फायटर्सचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष गोपाल भंडारी यांनी बजावली. मोर्चात सुशीलकुमार पावरा राष्ट्रीय अध्यक्ष, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, राज्य सचिव संजय दळवी, नाशिक विभागीय कार्याध्यक्ष किशोर ठाकरे, नंदुरबार जिल्हा उपाध्यक्ष करण सुळे, तळोदा तालुकाध्यक्ष सुभाष पावरा, अक्षय शेलटे, सुरेश पवार, दिलीप मुसळदे, राकेश मोरे, रोहित बर्डे, चैत्राम पवार, अजय पटले व मध्यप्रदेशमधील विजय बर्डे, पानसेमल ब्लॉक अध्यक्ष रोहित बर्डे सह नंदुरबार, धुळे, नाशिक जिल्ह्यासह मध्य प्रदेशमधील शेकडो बिरसा फायटर्स कार्यकर्ते मोर्चात सहभागी झाले. शासकीय आश्रमशाळेतील शिक्षकांची 1791 पदे बाह्य स्रोताद्वारे म्हणजे खाजगीकरणद्वारे भरण्याचा शासन आदेश रद्द करावा. शासकीय आश्रमशाळेतील व वसतिगृहातील वर्ग 3 व वर्ग 4च्या कर्मचाऱ्यांना तात्काळ रोजंदारी व तासिका तत्वावर हजर करून घ्यावे. 17 संवर्ग पेसा क्षेत्रातील पदभरती सुरू करा. शासकीय व निमशासकीय सेवांमधील अनुजमातीचा अनुशेष भरा. बोगस आदिवासींनी बळकाविलेली 12,520 पदे रिक्त करून ती खऱ्या आदिवासींमधून भरा. शासकीय वसतिगृहातील सेंट्रल किचन योजना बंद करा. डीबीटी योजना बंद करा. पाचवी अनुसूचीचे सर्व हक्क व अधिकार लागू करा. वनहक्क कायद्याची अंमलबजावणी करा. अशा आदिवासी समाजाच्या प्रलंबित मागण्यांसाठी हा उलगुलान जन आक्रोश नाशिकमध्ये शेकडोंच्या संख्येने काढण्यात आला. SK public voice न्यूजसाठी नंदुरबार प्रतिनिधी सुनील वळवी यांचा खास रिपोर्ट.